वगैरे तरी काढायचं रे.
पुकी.
ती रिस्क घेऊ शकते ती.
शी केली त्यांनी.
नाही आवडलं.
माणूस नाही आवडला त्यांना.
सो फायनली आम्ही आलोय शिकारा बोट मध्ये. शिकारी करा आता शिकारा.
कसलं आहे मासे पकडू का?
पापलेट बिपलेट भेटत नाही बघा.
शिकारा बोट, शिकारा बोट, शिकारा बोट कधीपासून चाललं होतं. सो फायनली आलो.
अस्मिचा फिरायला यायच्या जेव्हा ठरलं तेव्हापासून नुसतं शिकारा बोट.
तेव्हा हाऊस बोट नाही नाही नाही, तेव्हा आम्ही हाऊस बोट मध्ये जाणार होतो, पण आम्हाला असं कळलं की हाऊस बोट ह्याचं तर अभि दाखव.
बघ शिकार केली बघ. ते बघ.
ए, अरे देवा, ह्याचं हा ना, एका झाड
पापलेट वगैरे तरी काढायचंच रे.
हे घेऊन जाऊ,
वगैरे
काय पाहिजे तुला चिके?
त्यामध्ये नंतर कमळ.
तुला काय पाहिजे?
पापलेट.
काय आहे ते?
तुला
कमळ.
मला काय नको.
खरंच कमळ आहे ते?
कमळाचं मग.
ब्रह्मकमळ.
ब्रह्मकमळ नाही ते.
ब्रह्मकमळ नाहीये, नॉर्मल कमळ.
अरे कमळ येईल ना.
तर आम्हाला जायचं होतं हाऊस बोटला, पण सीन असा झालेला की हाऊस बोट बोलतात 4 वाजेपर्यंत ते तुम्हाला फिरवतात आणि नंतर एका जागेवर ठेवतात आणि मच्छर वगैरे असतात.
शिटी आणि ब्रह्मकमळ.
म्हणून मग आम्ही बोललो की ठीक आहे, आम्ही जर आमचा प्लॅन चेंज केला आणि आम्ही आता शिकारा बोटमध्ये आलोय. आणि आल्याला बघा हे काय सुरू झालं इकडे, आमचा खाण्याचा प्रोग्राम सुरू झालेला आहे.
मेन काम. अरे सकाळपासून काय खाल्लं नाहीये.
मेन काम. हा, आम्ही काय खाल्लं? अननस आणि coffee, biscuit.
Wow यार,
ओ स्पीड बोट. वाव, आत्ता वाटतंय Kerala.
Kerala.
Welcome to Kerala. हे हाऊस बोट पण इथेच फिरणार होती आपल्याला. हा, ही हाऊस बोट होती. इथे पॅक मध्ये काय जायचं, त्याच्यापेक्षा हे बेस्ट आहे उलट.
चाललेला हाऊस बोट, हाऊस बोट.
हा, बट ओ
जेव्हापासून ठरलेलं यायचं तेव्हापासून नुसतं house boat,
आपल्याला फक्त house boat, house
house boat.
house boat, house boat, house boat.
boat साठी तुम्ही आम्हाला केरलाला आणलं.
आणि हाऊस बोट मध्येच नाही बसलो.
पण हे बेस्ट आहे. मला असं वाटलं हाऊस बोट पेक्षा शिकारा बेस्ट आहे ऍक्च्युली.
मी सजेस्ट केलं तुम्हाला शेवटीला.
तू का बस ड्रायव्हर दादाने, ए ड्रायव्हर दादाने सजेस्ट केलं, तू पण काय लगेच thanks अभि.
thanks अभि. अरे थोडंसं क्रेडिट द्यायला लागतं ना, भावाची मला वाईट वाटतं भावाला.
ओ
भावाची काय?
आमचा भाऊ पुकी.
भाऊ बरं
ए लवकर पुकी.
क्लिप नाही.
आणि व्हिडिओसाठी काही पण.
येते का चांगली?
फोटो व्हिडिओ साठी ती किती रिस्क घेऊ शकते?
माझ्यासारखं बना, माझ्यासारखं.
आणि हे
फोटो व्हिडिओ साठी किती रिस्क घेऊ शकते ती?
पण पडेल बिडेल, तू जा तिथे.
नाही पडणार. मी कशाला बसलो इथं? लगेच उडी मारेल.
बाबा
कशी मारशील पहिले दाखव.
त्यात कशाला दाखवायला पाहिजे? वेळ आली तर उडी मारेल ना, आधीच कशाला उडी मारू? एकतर हे खूप डीप आहे बोलतात.
हाय.
माझ्यासारखं बना, माझ्यासारखं. मी त्यांची वाट बघते हो व्हायची. एक तास त्यांच्यातच जाईल
म्हणून आपण 3 तास घेतले.
म्हणून मी थांबली आहे. तुम्ही तुमचं घ्या.
ऑलरेडी पाऊण तास झालाय, 45 मिनिट झालेत ऑलरेडी.
हा, उलट हा इथून किती क्यूट आलाय.
फिशिंगला आले हेल्मेट घालून.
बरं झालं आपण दोन अँगल्स लावले की तू पण आपण आता
हेल्मेट घालून आला फिशिंगला.
हेल्मेट घालून फिशिंग चालू आहे.
लवकर बस, माझा फोन भिजणार आहे.
मी काय करू तुमच्या दोघींच्या फोटोमध्ये मी काय?
अगो बाई, आमचं छोटस बाळ ते.
चिकुला का चिकिता, चिकुला का चिकिता, चिक्की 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 आहे ती.
मी थांबली आहे, मी वेट करतेय.
आमची रशियन आहे, हिला फक्त रशियन मध्ये नेऊन सोडायची, ओळखणार पण नाही.
आणि बघू शकता सगळ्यात महत्वाचा फोटोशूट चालू आहे आता.
डॉक्टर श्रेया, श्रेया वडवले,
शर्वरी,
ए शर्वरी रे, काय आहे?
शर्वरी, डॉक्टर
शर्वरी श्रेया व्हायची अजून.
वाव.
शर्वरी वडवले.
आणि हे बघा, हे आमच्या मेन फोटोग्राफर आहेत.
कुठली साईड चांगली वाटते बघ.
पण ती पिंपल नव्हती यायला पाहिजे होती.
मी कट करेन, डोंट वरी.
ती पिंपल नव्हती यायला पाहिजे होती सर.
मी एडिट करेन.
ए पण चांगला नॅचरल ब्युटी ब्रो.
खराब दिसते ती.
आणि ही अशी बोट आहे. आणि हे बघा, या आल्यापासून फक्त बसायचं काम चालू आहे यांचं.
जास्त क्रॉस झालेस ना. हाय मयू चाललाय आता इकडे स्पीड बोट मध्ये. मयू त्याच्या बाजूला जाऊन बस.
हा
मग पडशील हा.
मयूर हळू हा,
अरे हे
मयूर तरी पण सावकाश. मयूर चष्मा देतो.
मयू निघालाय शिकारीला.
शिकारीला
यो
काय पकडा त्याला वाटतं.
गेला गेला गेला.
नख टोचतात का रे?
मयू त्यांच्याशी काहीतरी कर असं.
इधर तो एक पीस डॅशिंग.
एक मिनिट हा, इकडे बघू जरा. हा थोडा असा आहे, तसं हेडशॉट झालं ना तुला.
जाऊ नको.
डोक्यावर ठेवा ना तिच्या.
शोल्डर वर अगं वजन
हातीवर पुढे बसेल तुला दिलं.
अरे डोक्यावर मस्त जाईल आणि तू गॉगल घाल
पडलंय माझ्या.
ते कुठं नाही जायचं चालायला.
ना. हा हेड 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 हेड. हा हो
हम्म.
हो.
हो क्लासी.
दोन केस ओढून गेला तेवढ्या ह्याच्यात तो उरलेली. हे काहीतरी झालं,
हे शी केली त्यांनी, हे शी केली.
काहीतरी केलं. फोटो काढायचा म्हणून हल्ली पण नाही ती.
ए थांब थांब थांब. हा पोज द्या, मी व्हिडिओ भरते. Okay done.
इसको निकालो पहले, इसको जड झाला माझ्या डोक्याला.
पहिले इसके नाही, पहिले इसको निकालो.
इसको जड होता.
हा अरे माझा खांदा पहिले जड झाला आणि मग माझं हो नख लागली बघ.
द गुड है. वाव
हो भाई नख लागतात.
ओहो, पकड हे घे. हा, ते तर होणारच होते बघा.
लागतात लागतात.
लागतात नख.
तुम्हाला केस मागे करायला लागणार ना?
आपके पास.
ग्लोब चॅलेंज आहे माझा, ग्लो करते मी. वाव, सुंदर. सॉरी.
Head head. त्याला ते मणी हा.
त्याला तुझी चैन आवडली आहे. आता तर केलेच पाहिजे शूट.
ए वाव.
हा मुन्ना ना.
ए बोटाला
चमकलेला दिसतोय ना तो.
क्लास आला, क्लास आला. ए नको, जा.
चला नेक्स्ट नेक्स्ट.
ए,
जा तुझे.
एक क्लोज घे ना, बघत होता ना माझ्या.
काढलं फोटो.
आता नाही बघत.
ते दोघांनी पण चेहरे फिरवले त्यांचे.
कंटाळा तो. ते सांगून ठेवलंय, जास्त वेळ बसायचं नाही.
पण तो उडताना बघ कसला आलाय.
ब्रो सुजित, कसं वाटतंय?
हो, हा क्लास आहे.
आपली हे चालत
कसले पिंपल आले.
इथून लाईट चांगली येते.
प्लीज यार अभि,
नाही, मी जेवण शोधायला चाललोय, मी ते फोटोसाठी आलो.
जा जेवण शोधून ये.
फोटो काढून गेलाय आणि इकडून इकडून चांगले येतात म्हणून परत फोटो
अरे मी ट्रायल घेतली, ट्रायल.
या साईडने पण
काढायला आलाय.
तर ऐक ना, फोटो इथून.
काढलाय तुझा, काढलाय इथून पण.
अरे इथे मी आधीच काला आहे, त्यात ते लाईट नव्हती.
एक मिनिट हा.
काला तो हायच आहे. काला आहे हा, काला काळा नाही.
तिकडे नको बघू, तिकडे बघ.
काला कालाच मग कालाच ना, मग कालाच.
कालाच. मग कालाच बोलते ना मी. मग कालाच.
मी कुठे काय बोलतो?
मग तुला मी एवढं ळ शिकवते, तुला काळा नाही बोलत.
मग काला काळा ळ
काळा ळ काळा.
पण किती ते व्हिडिओ साठी, पण व्हिडिओ साठी बघ ना, तो मुद्दाम काला काला करतोय व्हिडिओ साठी.
काळा.
खरंच.
नाही शिकवत बसले. फोटो काढायचे
तो पण बसायला मागत नाहीये.
ते दोघे कंटाळले, तुम्ही एवढं
दोन्ही फोटो काढायचे आणि आले.
नाही ना, त्यांना माणूस नाही आवडला.
कंटाळ.
माणूस नाही आवडला त्यांना.
हे बघा, फुल व्हिडिओ वगैरे चालू आहेत,
एकच काढले.
तर तिच्या हात वगैरे बोलत होते ना, ती मध्ये येतात मध्ये येतात. धर.
मेरे हेड पे दे दो एक तो, हेड पे दे दो ना एक, और एक हाथ पे. ओ ओ ओ, और एक हाथ पे दे दो, ये इसको हाथ पे दे दो ना.
टोचला ना. हेवी आहे ना.
फुल फोटोशूट चालू आहे.
ए माझी व्हिडिओ नाही घेतली हा.
हा, तुमची व्हिडिओ पण होईल.
आता व्हिडिओ काढ तिची.
छान अशी इकडून व्हिडिओ घे, व्हिडिओ घे.
हा.
क्या नजारा आहे ये.
घरून फोन आलाय आणि सांगते सगळ्यांना काळी झाले मी, जास्त ऊन आहे.
हा हा, काळी झाले मी काळी.
गाणं बंद करायला सांग, कॉपीराईट येईल.
हे बघा,
आईचा फोन आलाय.
नाही आता ब्लॉग करतोय तर तुम्हाला इथून केरला बघा, इथून केरला बघून घ्या.
हे अलेप्पी आहे ऍक्च्युली. यांचं असं म्हणणं आहे की इथे हा हे ऍक्च्युली ही जी भाताची शेती आहे सर्व, पण इथे एकही डोंगर नाही, पूर्ण फ्लॅट शेती असते या साईडला.
कोणती आलपी ही? काय
हे बघा इकडे तुम्हाला दिसेल पूर्ण फ्लॅट सगळ्या ठिकाणी असं आहे.
अरे पाणी खेचला आता तिकडून.
आणि सुंदर असं आहे केरळ, तुम्ही कधी येऊ शकता बघायला, खरंच विजिट करायला. आंबे आले ते बघा, आंबे पाडतात. अरे पण थोडा दम खा, आल्यापासून तुम्ही व्हिडिओ बनवतायत, ऊन बघा काय काय.
वसूल झाले पाहिजेत की नाही पैसे?
वसूल झाले पाहिजे आमचे पैसे.
अरे हो पण काय ऊन बिन टॅन किती होईल काय आहे की नाही तुम्हाला.
त्यात अजून काय व्हायचे बाकी आहे? अक्षरशः काळे पडलं. अजून काय?
चिकी फक्त स्टँड बाय, अजिबात चिकी काळी नाही झाली. काय चिकी?
नुसतं नॅचरल ग्लो आहे.
डॉक्टर डॉक्टर जरा शांती घ्या. ते बघा
या ब्लॉग मध्ये तरी माझं नाव श्रेया घ्या यार.
यांचं काय नाही, फोटो पाहिजे तर असं काय नाही.
फोटोंचं काय नाही.
या प्लीज
ही दुखी आत्मा बघा इकडे, दुखी आत्मा आहे.
ए मयू, चिनू सारखं मला पण करशील काय?
आम्ही कोण आहोत?
#TheOG.
#TheOGs.
Okay
आम्ही OG also.
ए आणि प्लीज माझं नाव श्रेया आहे.
आम्ही डुप्लिकेट आहेत का?
श्रेया, श्रेया. हा
श्रेया आहे माझं नाव.
भैया भैया
भैया, सुनो भैया,
मतलब पाड के दोगे ना,
भैया
हा पाडके दोघे, हा
पाड के दोगे ना?
हम लोग निकाल सकते हैं,
पाडके दोघे.
पाडके दोघे पाडके.
मिलेगा ना?
काय पाड?
खरीद के लेना पड़ेगा या पाड़?
नहीं नहीं,
फ्री मिलेगा, फ्री ऐसा बोल, फ्री मिलेगा या पैसा देना पड़ेगा?
ऐसे झाड़ से निकाल के दोगे कि निकालना पड़ेगा?
हाँ पेड़ से देंगे, झाड़ से नहीं.
हाँ हाँ हाँ,
कौन सी हिंदी?
ए, कोणती हिंदी? शिवळ्याची, शिवळ्याची हिंदी, बरोबर शिवळ्याची हिंदी आहे ना ही.
ए माझं हिंदी चांगलं होतं,
ए चल चिकी, ए चल चिकी.
हा ठीक आहे, चल सांगू नको कोणाला.
आता आता खराब झालंय रे.
ओके आणि थांबा आतमध्ये या आता बस.
हो हो, आमचे फोटो अजून बाकी आहेत.
बर करा फोटो सेशन करा, आम्हाला ऊन लागतं, आम्ही आतमध्ये बसतो.
तुम्ही करा आराम.
तुम्ही लोक चिल साठी चाललेत असं वाटतंय.
हा खरंच. दादा thank you.
Salt. अरे मसाला पण आणलाय बघ.
सॉल्ट पण आणलाय.
सॉल्ट. अरे वा, thank you.
Thank you, thank you.
छानच एकदम. भारी सॉल्ट.
कैरी खायची इच्छा पूर्ण.
तोंडाला पाणी सुटलं डायरेक्ट.
खरंच बोलायचं पण
मस्त वाटतंय यार.
जिंदगी कुछ नहीं तेरे बिन.
आता झालेली आहे.
चलो बाय, चलो गाय, बाय बाय बोट. निघालो आम्ही. 3 तास तुझ्यामध्ये आम्ही खूप एन्जॉय केलेले आहेत बोट.
आणि बघू शकता.
Bye bye. आणि हा बघा कशावर चढला. चला. बोटवरून आल्यानंतर आम्ही आलो डिरेक्टली KFCला. आणि KFCला आल्यानंतर हे बघा, हे सगळे बसले खायला, पण माझ्यासाठी व्हेज काहीच भेटत नाही. मी इथे आजूबाजूला पण शॉपमध्ये बघून आले, जिथे आता KFC सोडून अजून दुसरे पण शॉप आहेत, तिथे पण विचारून आलो की व्हेज काय मिळतंय का. व्हेजच नाही भेटत आहे. तो म्हणाला chicken burger, only chicken burger.
मग इथे पनीर होतं ना.
नाहीये ना, त्यांनी सांगितलं नाहीये यार. व्हेजवाल्यांची
हालतच आहे.
हालतच आहे यार. आणि आज असं झालं की आम्हाला रूम्स मिळाल्या, तिथे आम्ही जेवण पण नाही बनवू शकत, म्हणजे त्यांच्या इथे किचन अवेलेबल नाही आहे.
Kerala is not for vegetarian.
so <laughs> अरे, आता माझे वांदे तुझं बघूया रोडमध्ये काय जर भेटलं तर ठीक आहे. सध्या मेरा गुजारा इसके
Chips वगैरे.
म्हणून व्हेज व्हायचं नाही.
ऊपर है. असं
बरोबर.
तुम्ही खा, मस्त एन्जॉय करत खा. इकडे काय करतात माझ्या सापाबरोबर?
80 किलो काय, 80 किलो है.
50 तोला, 50 तोला. कैसा लग रहा है?
तेरा घर चला जाएगा इसमें.
सुजित भाई.
सुजीत भाई के आगे, सुजीत भाई
सुजित भाई.
सुजित भाई बोला, भगवान बोला.
के आगे कोई, सुजीत भाई के आगे कोई बोल सकता है क्या? सुजीत भाई.
नहीं आय.
ऐकत नाही.
ऐकत नाही.
सुंदर.
एक नंबर आणलाय बाई, एक नंबर आणलाय.
सुंदर. आ, एक नंबर आहे ना? तुला आवडला, बस विषय संपला.
सुजित भाई बोलला, भगवान बोला.
सुजित भाई बोला ना, भगवान बोला. सुजित भाई, ओ ओ, तुमचं काय झुकेगा नाही साला.
ओ ओ ओ, झुकला झुकला, वाकला.
दमलो दमलो आम्ही, अक्षरशः दमलो. आता झोपतो झोपतो.
जेवण कोण बनवणार? झोपतो आहे.
कोण जेवण?
अरे तू मॅगी, ए आज मॅगी मेरी बहन बनाने वाली है.
आज मॅगी, आज मॅगी खाना है.
मी बनवू का मॅगी?
आज मॅगी खाने वाले हम लोग.
आज बहन माझी मॅगी बनवणार आहे.
मॅगी आणि फ्रुट्स आणलेत आम्ही, because आज आम्हाला जेवण जात नाहीये.
मी मॅगी बनवली ना, तो काकांचा तो स्प्रेची बॉटल आहे ना, 4-5 लागतील हो.
हे होऊ शकतं, हे होऊ शकतं.
पण जर शर्वरीताई मॅगी बनवणार असेल तर मी फ्रूट खाणार नाही.
टा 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 टा. नको खाऊस. तुला कोण तू नको खाऊस.
मी फक्त मॅगीच खाणार.
तुला कोणी सांगितलं खायला?
मी फक्त मॅगीच खाणार.
ओके, तू मॅगीच खा.
कारण
माझ्या हात.
तू
मला मॅगी खायची, त्या दिवशी मला खायला नाही भेटत.
ताई आहे.
त्या दिवशी एवढी भारी मॅगी केली, एकटं
गाईज,
ए, तुमच्यासाठी स्पेशल शर्वरीज मॅगी.
चौघाचं नाही एका. मी उपाशी झोपेल.
गाईज,
अंकल, अंकल, यहाँ पे आ जाओ.
माझा पुकी भाऊ बघा.
अंकल, यहाँ पे आ जाओ. ये जो आपकी शेरी है ना, ये बहुत अच्छी मैगी बनाती है. आप खाओगे?
हाँ.
दो पैकेट मैगी, 1.5 लीटर पानी.
देखो, मैं आपको बताती हूँ, वो जो आपका जो छोटा सिलेंडर है ना, वो चार लगेंगे. देखो, आपने क्या बोला? आपने क्या बोला गाड़ी में कि शेरी आपकी बेटी है, तो अभी आपकी बेटी चार सिलेंडर.
अंकल, आपके पास बाटली है? बैग में से पानी निकालना पड़ेगा.
पुकी, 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 दे दे, हाथ दे, हाथ दे, पुकी. सो चलो गाईज, आपण हा ब्लॉग इथेच एंड करूया. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही शिकारा राईड नंतर कुठेतरी जाणार आहोत, जे की खूप भारी लोकेशन आहे, पण आज आम्हाला टायमिंगमुळे नाही जाता आलं, because of shikara ride ही 3 तासाची होती आणि मग त्याच्यामुळे आमचा पूर्ण वेळ तिथेच गेला. आणि तिथून आम्हाला जिथे जायचं ते लोकेशन खूप लांब होतं आणि ते काहीतरी 5 वाजेपर्यंत बंद होऊन जातं. सो इथून आम्ही मॉर्निंगला लवकर निघून तिथे जाणार आहोत. तर आता कोणत्या एक्झॅक्ट लोकेशनबद्दल बोलते हे बघण्यासाठी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग नक्की बघायला लागेल. तर मग भेटूयात आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Bye bye, good night.